पण गेल्या पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी सुडाचं राजकारण करण्याची भूमिका चालू आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणच्या लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता आहे. माणदेशी ब्रँड म्हणून स्वतःची जी क्वालिटी तयार केली आणि गुदगे साहेब असतील, त्या मानमध्ये धोंडराम वाघमारे असतील, तर ह्या सगळ्या लोकांचं, सदाशिव तात्या असतील, ह्या सगळ्या लोकांच्या योगदानातून आणि खऱ्या अर्थाने पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने maan khatav मध्ये पाणी आणलं आणि एम एस सी बँकेच्या माध्यमातून अडीचशे कोटीचं कर्ज मंजूर झालेलं होतं.
हं. हं. हो.
साधारण आम्ही पस्तीस कोटीची त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. प्लिंथ लेवलच्या वरती काम आलेलं आहे आणि ते एम एस सी बँकेचं जे कर्ज आहे ते आमचं कॅन्सल करण्यात आलं.
बर. हं.
या ठिकाणी लोकांना बदल हवा आहे आणि महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार असेल तो निवडून आणायची ही भूमिका या ठिकाणी जनतेने घेतलेली आहे. काँग्रेसला जर तिकीट मिळालं तर मी निश्चित या विभागामधून निवडणूक लढणार आहे.
अच्छा, अन्यथा
अन्यथा महाविकास आघाडीत congress सोडून दुसऱ्या कोणाला मिळालं तर निश्चित त्याची पाठराखण आम्ही करणार आहोत.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सगळ्यांना माहित आहे की राजकारणामध्ये अनेक तऱ्हेचे लोक असतात, परंतु काही लोक हे खरंच चांगलं असतात, काहीतरी उद्योग करतात, व्यवसाय करतात, सर्वसामान्यांशी चांगलं वागतात, लोकांना रोजगार देतात आणि त्याच्यातून एक चांगलं विकासाचं राजकारण करतात. भले त्यांना राजकारणात यश मिळो अथवा न मिळो, परंतु आपले आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे अशा वृत्तीचीही अनेक माणसं असतात, भले ते अपवादात्मक असतील परंतु ते असतात. तर माझ्यासोबतच एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे आणि राजकारणही त्यासोबत ते राजकारण करतात, विकासाचं राजकारण करतात. त्यांचं नाव आहे Ranjit Deshmukh. Ranjit Deshmukh हे maan khatav या मतदारसंघामधले आहेत. तर देशमुख साहेब, तुमचं स्वागत लय भारीमध्ये.
नमस्कार.
तर देशमुख साहेब, मला सांगा की राजकारणामध्ये अनेक लोक म्हणजे लो सामान्य लोकांचा तर राजकारणी लोकांवर फार कमी विश्वास राहिलेला आहे आणि राजकारणात फार कमी लोक आहेत. म्हणजे जसे काँग्रेसमध्ये आहेत बऱ्यापैकी, बी जे पीमध्येही आहेत, अन्य पक्षामध्ये आहेत, पण ते फार कमी संख्या आहे. तर तुम्ही राजकारणामध्ये फार राजकारणात मोठ्या पदांवर गेला नाही, परंतु तुम्ही उद्योजक म्हणून ह्या एका दुष्काळी भागात, खटावसारख्या मानसारख्या भागात सूतगिरणी सुरू केलेली आहेत, साखर कारखानासुद्धा तुम्ही त्याची पायाभरणी केलेली आहे आणि त्या सूतगिरणी मी आज बघितलं हे सगळं, तर अशा दुष्काळी भागात तुम्ही सूतगिरणी चालवताय, यशस्वी चालवताय, लोकांना रोजगार देताय, तुम्ही कर्जबाजारी नाही, तुमची सूतगिरणी उद्योग कुठले कर्जबाजारी नाही, तर हा चमत्कार केला कसा तुम्ही?
नाही, मी कॉलेज संपल्यानंतर ज्यावेळेस खटाव मान या भागामध्ये आलो तर त्यावेळेस खूप दुष्काळजन्य परिस्थिती होती. त्याच वेळेस मला साखर कारखाना काढायचा होता, परंतु त्यावेळेस साखर कारखान्यासाठी पोषक वातावरण नव्हतं. म्हणून या ठिकाणी आम्ही उद्योगधंदे उभे केले पाहिजे त्याची मुहूर्तमेढ आम्ही नव्याण्णव साली लावली आणि उद्योग उभे करायचे ह्या संकल्पनेतून मी काम चालू केलं.
बर, मग हे उद्योग तुम्ही सुरू केले आणि ते म्हणजे कर्जबाजारी नाहीत तुमचे उद्योग, नाहीतर राजकीय लोक कर्जबाजारी असतात. ते ते कसं तुम्ही ते मॅनेजमेंट इतकं अचूक मॅनेजमेंट.
ते सातत्याने मी ज्यावेळेस राज्यामध्ये फिरत होतो तरुण असताना आणि आत्ता पण फिरताना की उद्योगधंद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे चालत नाहीत, कर्जबाजारी होतात आणि बंद पडतात, ह्याची सतत जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होती. कारण दुष्काळी भागामध्ये उद्योगधंदा उभं करताना आपण उभं करतोय आणि हा जर फेल गेला, हा जर बंद पडला तर मुळात maan khatav हे तालुके दुष्काळी आणि या ठिकाणी उद्योगधंदा उभं राहत नाही, ह्याची सातत्यानं भीती माझ्या मनात होती. म्हणून आपण असं नियोजन, असं प्लॅनिंग करायचं की हे उद्योगधंदे चिरकाल टिकतील आणि स्पर्धेच्या बाजारामध्ये कर्जमुक्त होऊन सातत्यानं प्रगतीपथावर राहतील याची काळजी मी सातत्याने घेतली. त्याच्यामुळं आमची यशस्वीतेकडे वाटचाल त्या भावनेतून तयार झाली. कारण बघणारा सगळा तरुण हा आमच्याकडे बघून भविष्यात वाटचाल करणार होता. जर ते असे यशस्वी झालं असतं तर त्याचा ठपका आमच्यावरती पडला होता. त्या जाणीवेतून आम्ही ही चांगली वाटचाल या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
सर, कोणताही उद्योजक ज्यावेळी उद्योग सुरू करतो तर त्या भागातले लोकप्रतिनिधी असतात, आमदार वगैरे खासदार, तर ते त्या उद्योजकाला प्रोत्साहन देतात, तुम्ही कारखाने सुरू करा, तुम्हाला ज्या काही सरकारी अडथळे असतील ते मी दूर करतो. पण मी तुमच्या बाबतीत उलटंच ऐकले की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार jaykumar gore, तर त्यांनी तुम्हाला काय साखर कारखान्यात त्रास दिला, मला मला असं समजलं. तर ती काय स्टोरी आहे ती जरा सांगा.
नाही, आम्ही आता खटावमध्ये एक हरणाई सुतगिरणी आणि मानमध्ये माणदेशी सुतगिरणी हे दोन प्रकल्प अतिशय यशस्वीपणे चालू केले. गेल्या कोरोना काळापासून ह्या वस्त्रोद्योग धंद्यात रेसेशन आलेलं आहे, परंतु आम्ही माणदेशी ब्रँड म्हणून स्वतःची जी क्वालिटी तयार केली आणि ती इचलकरंजी मार्केट असेल, सिंगापूर, हाँगकाँग आणि भिवंडी मार्केट असेल, मालेगाव मार्केट असेल, या ठिकाणी आम्ही ब्रँड तयार केला आणि त्या त्या त्याचं उत्पादन जे आहे ते क्वालिटी हाय क्वालिटीचं उत्पादन आमचं झाल्यामुळे आमचे उद्योगधंदे यशस्वी झाले.
हं. बर. हं. हां. बर.
आणि त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी पाणी आल्यानंतर साखर कारखाना काढण्याचा निर्णय घेतला तर या ठिकाणच्या
पाणी कोणी आणलं तेही सांगा, नाही तर पुन्हा प्रॉब्लेम व्हायचा.
नाही पाणी आता ठीक आहे, पाण्यावरती खूप लोकांचे योगदान आहे, खूप लोकांनी त्याच्यामध्ये संघर्ष केलेला आहे. आम्ही सुद्धा म्हसवडपासून सातारपर्यंत पदयात्रा काढली होती.
हां.
त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं होतं. कृष्णा खोरे कार्यालय फुटलं होतं. आमच्या माझ्याबरोबर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती केसेस झालेल्या होत्या.
अच्छा. अच्छा, आंदोलन केलं होतं ते.
आणि नंतर हा आणि माझ्यासारखे खूप लोकांनी त्यात योगदान आहे.
हं.
माझं त्याच्यामध्ये काय एक मी त्याचा घटक आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये या विभागाचे तत्कालीन लोकप्रतिनिधी गुदगे साहेब असतील, त्या मानमध्ये धोंडराम वाघमारे असतील, तर ह्या सगळ्या लोकांचं, सदाशिव तात्या असतील, ह्या सगळ्या लोकांच्या योगदानातून आणि खऱ्या अर्थाने पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने maan khatav मध्ये पाणी आणलं आणि किरकसालच्या बोगद्यातून ते मानमध्ये प्रवेश झाला.
हं. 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 हो.
ही सगळ्या लोकांना ज्ञात आहे पाणी कोणी आणलं.
माहीत आहे. हो. हां, तर तो प्रश्न की इथल्या लोकप्रतिनिधींनी तुम्हाला संस्था उभ्या <laughs> करण्यासाठी काय सहकार्य केलं, त्या साखर कारखान्याची स्टोरी.
नाही, आम्ही आमच्या हिमतीवरती सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण केले. साखर कारखान्यामध्ये पाणी आल्यामुळं कारखानदारी उभी राहिली पाहिजे.
हं.
मान तालुक्यातला पहिला औद्योगिक प्रकल्प मी सुतगिरणीच्या माध्यमातून उभा केला आणि मान तालुक्यातला साखर कारखानाही मी त्या ठिकाणी उभारतोय.
आणि यशस्वी केला. हां.
काही ठिकाणी अडथळे आणले गेले, त्याच्यामुळे हा प्रकल्प लांबलेला आहे, पण भविष्यामध्ये निश्चित पुढच्या वर्षी त्याचं क्रशिंग केलं जाईल याची मला निश्चित खात्री आहे.
हं. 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 अच्छा.
आणि तुम्ही विचारलेला दुसरा प्रश्न, तर स्पर्धेच्या बाजा युगामध्ये या ठिकाणी साखर कारखाना उभा राहिला, या ठिकाणच्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला, तर आपण या विभागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय उभं केलेलं नाही, मग दुसऱ्यानं उभं केलं आणि यशस्वी झालं.
हं. हं.
जर आम्ही एक हजार किलोमीटरवरून कापूस आणून सुधारणा सुतधंदा फायद्यात आणतो, तर या ठिकाणचा स्थानिक ऊस घेऊन या ठिकाणचा कारखाना निश्चित अप्रतिम महाराष्ट्रातला चांगल्या चांगला साखर कारखाना तयार होईल आणि मग आपलं काहीतरी महत्त्व कमी होईल का या भूमिकेतून त्या ठिकाणी अडथळे आणले गेले.
हो. हो. बरं. काय अडथळा आणला त्यांनी काय?
नाही, आता काय वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. आम्हाला या ठिकाणी एम एस सी बँकेच्या माध्यमातून अडीचशे कोटीचं कर्ज मंजूर झालेलं होतं. साधारण आम्ही पस्तीस कोटीचे त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. प्लिंथ लेवलच्या वरती काम आलेलं आहे आणि ते एम एस सी बँकेचं जे कर्ज आहे ते
बरं. हं. हं.
आमचं कॅन्सल करण्यात आलं.
आणि ते म्हणजे ह्या लोकप्रतिनिधी अडथळे आणले.
आता काय कुणाचं नाव घेण्यापेक्षा सगळ्या लोकांना माहिती आहे की कशामुळे ते लोन कॅन्सल झालं.
बर. आता सर, लोकशाहीचा उत्सव सुरू होतोय, विधानसभा इलेक्शन आहे, तर maan खटावमध्ये लोकशाही आहे असं तुम्हाला वाटतंय का? तर
नाही, आता लोकशाहीची व्याख्या खूप व्यापक आहे.
हो.
मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक या ठिकाणच्या लोकांना विचारलं तर ते सांगतील इथली परिस्थिती काय आहे. जर राजकीय वातावरण हे सुजलाम सुफलाम असेल तर त्या भागाचा विकास घडला जातो. पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी आहेत, पण या ठिकाणी आमचे दोन तीन उद्योग सोडले तर नवीन एकही उद्योग या ठिकाणी आला नाही. तर तो का आला नाही? तर या ठिकाणचं राजकीय वातावरण अस्थिर आहे.
हं.
मग खऱ्या अर्थाने या ठिकाणच्या तरुणांना रोज बेरोजगार हटवण्यासाठी उद्योगधंदे उभे राहिले नाहीत आणि ते का उभे राहिले नाहीत ह्याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
हं. हं. तर मला हे विचारायचं आहे की तुमच्याविषयी लोकांमध्ये कुतूहल आहे, सध्या निवडणुकांचं वार आहे, महाविकास आघाडीकडून कोण उमेदवारी लढवणार? बरेच चार पाच नाव आहेत, तुमचंही नाव त्या स्पर्धेत आहे, तर तुम्ही काय भूमिका घेणार आहात त्या निवडणुकीमध्ये?
नाही, माझ्यापुरता आम्ही पण गेल्या तीस वर्षापासून या विभागामध्ये काम करतोय. आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय. निश्चित या ठिकाणी लोकांना बदल हवा आहे आणि महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार असेल तो निवडून आणायची ही भूमिका या ठिकाणी जनतेने घेतलेली आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून त्याची सुरुवात या विभागामध्ये झालेली आहे.
हं.
हा मतदारसंघ परंपरेने काँग्रेसचा आहे.
बरोबर.
मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी अचानक भाजपमध्ये गेल्यानंतर मला काँग्रेसच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी तिकीट दिलं गेलेलं होतं, पण तत्कालीन परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी अपक्ष एका अपक्ष उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली होती. त्याच्यामुळं परंपरेनं हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळं जर काँग्रेसला जर तिकीट मिळालं तर मी निश्चित या विभागामधून निवडणूक लढणार आहे.
अच्छा, अन्यथा
अन्यथा महाविकास आघाडीत congress सोडून दुसऱ्या कोणाला मिळालं तर निश्चित त्याची पाठराखण आम्ही करणार आहोत.
बरं. सर, माझा आता शेवटचा प्रश्न की ते लोकशाहीबद्दलच बोललो. आता आम्ही पत्रकार मुलाखती घेत असतो सामान्य लोकांच्या, तरी आम्हाला दमदाटी होते.
ते मायणी कॉलेजचं आपण उदाहरण बघतोय, तिथं पोलिसांचा गैरवापर केला जातोय. तर हे गुंडगिरी, दादागिरी ह्या असं पूर्वी कल्चर होतं का? तुम्ही काँग्रेसचे निष्ठावंत आहात, सुरुवातीपासून काँग्रेसचा प्रवास बघितला आहे, तर हे पूर्वी असं वातावरण होतं का?
नाही, असं कधीच या मतदारसंघामध्ये वातावरण नव्हतं. भाऊसाहेब गुदगे आमदार होते, येळगावकर साहेब आमदार होते, मानमध्ये धोंडराम वाघमारे होते, सदाशिव तात्या होते. परंतु एक स्पर्धात्मक राजकीय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजकारण चाललं जायचं. पण गेल्या पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी सुडाचं राजकारण करण्याची भूमिका चालू आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणच्या लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता आहे.
अच्छा, धन्यवाद सर. तुम्ही अनेक मुद्दे कव्हर केले की गेल्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही काही उद्योग सुरू केले, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींनी काही उद्योग सुरू केले नाहीत. महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल, भले तुम्ही असाल, काँग्रेसनं तिकीट दिलं तर तुम्ही निवडणूक लढवाल, तुम्हाला जर तिकीट नाही दिलं, ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल त्याचं तुम्ही काम कराल. आणि या मतदारसंघामध्ये यापूर्वी कधीही असं दादागिरीचं किंवा गुंडगिरीचं वातावरण नव्हतं असं तुम्ही सांगितलं. तुम्ही जे काय बोलला याचा परिणाम आणि याचा विचार या मतदारसंघातील लोक करतील, मतदार करतील आणि महत्त्वाचं म्हणजे निवडून येणारे आणि यापूर्वीचे जे पंधरा वर्षापासून लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा यातून काहीतरी विचार करतील अशी आपण आशा करूया. धन्यवाद.